देशात सर्वात मोठी समस्या रोजगार निर्मितीची आहे. अशा वेळेस सी एस आरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणे हे अद्वितीय कार्य असून फ्युएल हे कार्य यशस्वीपणे पार पाडित आहे. यामुळे युवकांचे जीवन बदलून भारत आत्मनिर्भरतेकडे उंच भरारी घेत आहे, असे विचार केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलेत.
शिक्षण, कौशल्य विकास व रोजगार क्षमतेसाठी कार्यरत फ्युएल शिक्षण संस्था समूहाच्या फ्युएल बिझनेस स्कूलचा पहिला दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. तसेच वन व्हिजन वन मिशन आणि स्किल्ड नेशन या तत्वावर आधारित फ्युएलचा एकोणीसावा वर्धापन दिवस भुगाव येथील संस्थेत उत्साहात साजरा झाला. यावर्षी दोनशे विद्यार्थ्यांना सी एस आर शिष्यवृत्ती व डिग्री प्रदान करण्यात आली. यावेळी फ्युएल शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष C E O doctor Ketan Deshpande, chief mentor Santosh Hurlekoppi, फ्युएलच्या C O O Mayuri Deshpande, संस्थेच्या स्ट्रॅटेजी आणि पार्टनरशिपचे उपाध्यक्ष सर्वेश कुबेरकर, ऑपरेशन्स व मॅनेजमेंटचे उपाध्यक्ष बाजीप्रभू देशपांडे व मुख्य प्रशासक कर्नल किरण कानडे उपस्थित होते. नितीन गडकरी यांच्या हस्ते फ्युएल बिझनेस स्कूलमध्ये पी जी डी एम अभ्यासक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच फ्युएल आणि कॅपजेमिनीमध्ये एम ओ यू करण्यात आला. तसेच डॉक्टर केतन देशपांडे यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या अद्वितीय कार्याला पाहता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांचा विशेष सन्मान केला. तसेच सी एस आरमध्ये कार्यरत व्यक्तींना doctor A P J Abdul Kalam leadership award प्रदान करण्यात आला. यामध्ये सुदीप्ता पॉल, वामशी मथाप्पू, सुमित शहा, रेखा पिल्ले, रिया वैद्य, धनश्री पागे, बीना बलदोटा, शिल्पाश्री अर्पणा पांडे यांचा समावेश आहे. नितीन गडकरी म्हणाले, जल, जमीन आणि जंगल यांचा विकास होणे गरजेचे आहे. ज्या पद्धतीने शहरे स्मार्ट होत चालली आहेत, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात आपली गावे स्मार्ट होणे गरजेचे आहे. कौशल्यपूर्ण शिक्षण हे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीस हातभार लावते. परदेशात फार्मसी, नर्सिंग सेवकांची गरज मोठ्या प्रमाणात आहे, मात्र कौशल्यपूर्ण व्यक्तींचा अभाव जाणवतो. सी एस आरच्या माध्यमातून विद्यार्थी भविष्यासाठी सक्षम होत आहेत. सहकार, समन्वय आणि संवादातून कौशल्यावर आधारित स्टार्टअप संस्कृती रुजू होत असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर केतन देशपांडे म्हणाले, सोशल आंतरप्रेनरशिपची चळवळ उभी करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आज अठ्ठ्याहत्तर कॉर्पोरेट कंपन्यांच्या समर्थनामुळे एक नवे शिक्षण मॉडेल सर्वांसमोर आहे. काळानुरूप आता व्हर्टिकल युनिव्हर्सिटीची गरज भासू लागली असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि सी एस आर समर्थित सर्टिफिकेट प्रोग्राम्समधील विद्यार्थ्यांना पदवी व प्रमाणपत्र देण्यात आली. तसेच देशातील अग्रगण्य कॉर्पोरेट प्रतिनिधींसह सी एस आर व एच आर पॅनल चर्चासत्रही पार पडले.